नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख. फर्दापूर जगप्रसिद्ध अजिंठा लेणीपर्यंतच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूनी जंगली झाडे आणि बेरीच्या झाडांच्या फांद्या पसरल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणाहून दोन वाहने जाऊ शकत नाहीत. अनेक ठिकाणी रस्ता लहान आहे, त्यामुळे एकच बस जाऊ शकते. समोरून दुसरी बस आली तर एका बसला लांबून मागे जावे लागते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या दुर्लक्षामुळे रस्त्याच्या बाजूच्या रानटी फांद्या साफ केल्या जात नाहीत. त्यामुळे पर्यटकांचा जीव धोक्यात आला आहे. तसेच वन विभागाच्या बंगल्याजवळील रस्त्यावर खड्डे पडले असून त्यामुळे देशी विदेशी पर्यटकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच याच मार्गावरील रस्त्याच्या कडेला वाढलेल्या मोठमोठ्या झाडाच्या फांद्या वरून बसला आदळत आहे. फर्दापूर टी पॉइंट बसस्थानक ते अजिंठा लेणीत लागणारा रस्ता खड्ड्यांनी खचला आहे. तर पर्यटकांमुळे पर्यटन विभागाला लाखो रुपयांचे उत्पन्न मिळते. असे असतानाही फर्दापूर टी पॉइंट येथील बस स्थानकाच्या मार्गावर पडलेले खड्डे दुरुस्ती होत नाही. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. अजिंठा लेणीकडे जाणाऱ्या रस्त्यावर व रस्त्यावर पसरलेल्या फांद्यांकडे लक्ष देऊन या खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. पर्यटन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या मार्गाकडे अधिक लक्ष देण्यास तयार नाहीत. त्यामुळे दोन्ही विभाग पर्यटकांच्या जीवाशी खेळताना दिसत आहे. रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे, जेणेकरून बसेस धावताना कोणतीही अडचण येऊ नये. त्याचप्रमाणे 29 ऑक्टोबर 2022 रोजी अजिंठा लेणीकडे जाणारा छोटा मार्ग असल्याने पर्यटकांना घेऊन जाणारी ST महामंडळाची बस समोरून येणाऱ्या बसला जागा देण्यासाठी नाल्यात उतरली होती आणि त्यात पर्यटकाचा जीव चुकला होता. प्रशासनाने वेळीच या रस्त्याचे रुंदीकरण न केल्यास व दोन्ही ठिकाणच्या फांद्या न तोडल्यास मोठा अनर्थ घडू शकतो.
GS9 में आप सबका स्वागत है दोस्तों। जैसा कि आपको इंतज़ार रहता होगा GS9 news का, क्योंकि हम आपके पास जो तो अच्छी और सच्ची खबरें पहुंचाते रहते हैं। इसी के सिलसिले में हम आज आए अजंता लेन टी जंक्शन, जहां से पर्यटक अजंता लेनी में जाते हैं। ये देखिए इधर बस जा रही है, ये देखिए बस जा रही है अजंता लेनी के अंदर, जो पर्यटक उसके अंदर बैठे हुए हैं। उसी के सिलसिले में आज देखिए दोस्तों, यहाँ पे जो है तो देखिए ये शासन का देखिए कैसा काम है। यहाँ पे देखिए कितने खड्डे हुए हैं रोड को, देखो पूरे रोडों के खड्डे हुए हैं और यहाँ पे जो है तो शासन अनदेखा कर रही है। देखिए दोस्तों, जितने भी है पूरा रोड खुदा हुआ है। हाँ, जैसा कि बोलते हैं खस्ता हाल का साल बोले जो कि खुदा हुआ है पूरा हुआ। और देखिए अगर जरा सा भी रोड के ऊपर जरा से भी अगर गाड़ी का बैलेंस चुका, ये देखिए बस आ रही इधर से, तो समझना डायरेक्ट नीचे। ये देखिए बस अभी आ रही है, आपको बताते हैं। देखिए बस के चलते हुए देखिए, ये देखिए, ये देखिए, ये देखिए, ये देखिए, ये देखिए कैसा हाल देखिए, ये देखिए कैसा है, कितना सब पर्यटकों के ऊपर हो रहा है, जान से खिलवाड़ कर रहा है। अभी शासन अनदेखा कर रही है या इसके ऊपर और कुछ वजह हो सकती है, ये तो अभी बता नहीं सकते. अभी देखिए हम आप तक सिर्फ ये वीडियो पहुंचा सकते हैं जो कि पर्यटकों को जान से खतरा हो सकता है. अगर थोड़ा भी चक्का बैलेंस आउट हुआ तो डायरेक्ट पलटी हो सकती है.